सुरुवातीलाच मित्रांनो, बातमी येत आहे मुंबईतून. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना थेट शिंदेच्या नगरसेवकांचे फोन. मुंबईतून मित्रांनो, मुंबईतून सगळ्यात मोठी घडामोड. ताज अँड लँड हॉटेलवरून सध्या घडतायत वेगवान घडामोडी. एकनाथ शिंदेंनी नगरसेवकांची मीटिंग घेतल्याच्या नंतर the Indian express या वृत्तपत्राने दिली सगळ्यात महत्त्वाची अपडेट. मुंबईच्या राजकारणात नेमकं काय चाललंय? सगळ्यात मोठ्या घडामोडीने कोणकोणते नगरसेवक ठाकरेंकडे येणार? किती नगरसेवकांनी प्रवेश केल्याच्या नंतर पक्षांतर्गत बंदी कायदा लागणार नसल्याचं दिसतंय. सविस्तर बातमी आपण आता जाणून घेऊया. उद्धव ठाकरेंची देखील खासदार आमच्या नगरसेवक आमच्या संपर्कात असल्याचा शिंदेगटाचा दावा. या सगळ्या घडामोडी काय घडतायत मुंबईमध्ये, पुढच्या 2 मिनिटांमध्ये आपण महाराष्ट्राचं राजकारण जाणून घेऊया. आणि आज दिवसभरात काय होणार? राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांची फोनवरती बातचीत, तर आदित्य ठाकरे, संजय राऊत यांनी घेतली राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची भेट. मुंबईच्या सत्ता समीकरणावरती सगळ्यात मोठी अपडेट. मित्रांनो, मुंबईचं राजकारण सध्या सर्वोच्च शिगेवरती येऊन पोहोचलेलं असून याला आता सगळेच कारणीभूत ठरतायत. एकनाथ शिंदे यांचे नगरसेवक, उद्धव ठाकरेंचे नगरसेवक, मुंबईच्या राजकारणातील नवीन राजकीय ट्विस्ट, या सगळ्या समीकरणांनी आता मुंबईचं राजकारण सगळ्या बदलण्याच्या वेशीवरती आलंय. शिंदेंना भाजपचा महापौर नको आहे एकनाथ शिंदेंनी, त्यामुळेच आपल्या नगरसेवकांना ताज हॉटेलमध्ये गेल्या 24 तासांपासून ठेवलंय. शिंदेंची बार्गेनिंग पॉवर मुंबईच्या धर्तीवरती वाढल्याचं दिसतंय. भाजपा स्वबळावरती आपला महापौर बनवू शकत नाही, त्यांना शिंदेंची गरज भासणार आहे आणि भाजपाला शिंदेंची गरज लागल्यामुळे मुंबईत शिंदे गट आता बार्गेनिंग पॉवरच्या मध्ये आपली ताकद दावू लागलाय. या सगळ्या दरम्यान उद्धव ठाकरेंनी सगळ्यात मोठा राजकीय गौप्यस्फोट करत देवाच्या मनात आलं तर मुंबईचा महापौर आमचाच होईल असं म्हणत अजूनही मुंबई महापालिका आम्ही सोडलेली नाही असं महत्त्वाचं वक्तव्य शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केलंय. यामुळे शिंदे सेनेचे नगरसेवक उद्धव ठाकरेंना पाठिंबा देणार का, या सगळ्या घडामोडी आता आपण पुढच्या 2 मिनिटांमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, एकंदरीत मुंबईचं राजकारण ठाकरेंच्या भोवती फिरतंय हे आता दिसायला लागलंय.
भाजपने जबरदस्त ताकद वापरली असून मुंबई आपल्या ताब्यात घेण्यासाठी भाजपाने स्वबळावरती सत्ता आणण्यासाठी खूप मोठी ताकद लावली, परंतु व्हायचं तेच झालं. शेवटी भाजपला नगरसेवक कमी पडले आणि शिंदेंची गरज भासू लागली. इकडे मात्र मित्रांनो, मुंबईमध्ये ठाकरेंचा मराठी बाणा जोरदार चालला. मराठी माणसांनी ठाकरेंना सोडलं नाही. मुंबईत आम्ही तुमच्यासोबत कायम राहणार हा संदेश काल झालेल्या वोटिंगच्या दरम्यान आणि मतमोजणीच्या दरम्यान मुंबईला, महाराष्ट्राला जाणवला. सगळे नगरसेवक सोडून गेले असताना मुंबईमध्ये 65 नगरसेवक निवडून आणणं, जगातल्या सगळ्यात मोठ्या पक्षांच्या समोर कोणत्याही पैशाचा एक रुपया न वाढता मुंबई महापालिका जिंकणं वाटते तेवढे सोपे नव्हते. परंतु उद्धव ठाकरेंनी 65 नगरसेवक निवडून आणले, स्वतःच्या हिमतीवरती नवीन नेते उभे केले, नवीन नेत्यांना पुन्हा निवडून आणलं. असा करणारा मुंबईच्या महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरील पहिला नेता म्हणून उद्धव ठाकरेंना आता मुंबईत गणलं जाऊ लागले. आमदार, मंत्री, नगरसेवक, जिल्हा प्रमुख, खासदार, नगरसेवक सगळ्यांनीच ठाकरेंची साथ सोडली. मात्र मुंबईमध्ये ग्राउंड लेवलला शिवसेनेचं कॅडर जबरदस्त मजबूत होते, शिवसेनेच्या शाखा मजबूत होत्या. शाखेमध्ये बसलेल्या सर्वसामान्य शिवसैनिकांना आज उद्धव ठाकरेंनी नगरसेवक बनवलं आणि मुंबईच्या धर्तीवरती सगळेच नगरसेवक पुन्हा एकदा निवडून आणले. सामान्य मुलगा आज नगरसेवक बनलाय तो केवळ ठाकरेंमुळे. ही ताकद ठाकरेंची आहे मुंबईमध्ये. मित्रांनो, या सगळ्या घडामोडींच्या पाठीमागे आता महापौर देखील ठाकरेंचा बसणार, शिंदे सेनेचे कोणकोणते नगरसेवक उद्धव ठाकरे यांच्या संपर्कात आहेत ही देखील आपल्याला बातमी बघायचीच आहे. परंतु सुरुवातीला मित्रांनो, मुंबईमधून उद्धव ठाकरेंशी संपर्क साधायला शिंदे सेनेतील बहुतांश नगरसेवकांनी आता समर्थ दर्शवलंय. भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस परदेशात गेले आहेत. मुंबईमध्ये एकनाथ शिंदे देखील आपल्या नगरसेवकांची मिटिंग घेत आहेत आणि इकडे उद्धव ठाकरेंनी तर मुंबईमध्ये आपला महापौर बसला पाहिजे, भाजपचा महापौर कोणत्याही परिस्थितीत बसता कामा नये ही उद्धव ठाकरेंची कल्पना शिंदेना देखील जाम भारी आवडल्याचं दिसतंय. यामुळे दोन्ही शिवसेना एकत्र येण्याच्या हालचाली मुंबईमध्ये सुरू झाल्यात का असा प्रश्न सर्वसामान्य जनतेला आता समजू लागलाय. परंतु दोन्ही शिवसेना जरी एकत्र आल्या नसल्या तरी, एकत्र येणार नसल्या तरी शिंदे सेनेचे नगरसेवक उद्धव ठाकरेंकडे येऊन शिवसेनेचा महापौर बनू शकतात हा देखील दावा सध्या केला जात आहे.
राज्यातील महापालिका निवडणुका संपल्या आहेत, मात्र तसे असले तरी घडामोडी वाढल्या आहेत. भाजपा मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत सर्वात मोठा पक्ष ठरला आहे. भाजपाचा महापौर होईल की नाही याबद्दल स्पष्ट कल्पना नाहीये. मात्र मित्रांनो, जरी भाजपचे 89 नगरसेवक, शिंदेचे 29 नगरसेवक आले असले तरी मुंबईमध्ये मात्र आता घडामोडी घडू लागल्या आहेत. या दरम्यान एकनाथ शिंदे यांनी भाजपसमोर मोठी अट ठेवल्याची माहिती समोर येत आहे. शिवसेना 2.5 वर्ष आणि भाजप 2.5 वर्ष असे महापौरपद द्यावे अशी मागणी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून केली जात आहे. याच पार्श्वभूमीवरती एकनाथ शिंदे यांनी आपल्या 29 नगरसेवकांना हॉटेलमध्ये ठेवलंय. सगळ्यात मोठी बाब आता तुम्ही ऐकताय पुढच्या एका मिनिटात. आता नुकताच हैराण करणारा खुलासा झाला असून मोठा दावा करण्यात आलेला आहे. The news Indian express मधील माहितीनुसार शिवसेना शिंदे गटाचे नगरसेवक थेट उद्धव ठाकरे यांच्या संपर्कामध्ये आहेत. हैराण करणारे म्हणजे शिवसेना शिंदे गटाच्या नगरसेवकाने थेट उद्धव ठाकरे यांच्या अत्यंत जवळच्या व्यक्तीला फोन केला आणि उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्याबद्दल आमच्या मनात काहीच नसल्याचं सांगितलंय. आजही आम्ही तुमच्यासोबत आहोत, तुमच्यासोबत आम्हाला आमचा द्वेष काहीच नसल्याचं या नगरसेवकांनी मान्य केल्यामुळे आजही आम्ही त्यांचा सन्मान राखतो अशा शब्दात नगरसेवकांनी ठाकरेंचं कौतुक केलंय. या दरम्यान उद्धव ठाकरे यांनी म्हटले होते की जर देवाची इच्छा असेल तर महापौर आमचाच होईल. उद्धव ठाकरे यांनी सध्याच्या राजकीय घडामोडींमध्ये हे विधान केल्याचं कळतंय. या सगळ्या विधानांमुळे मुंबईच्या राजकारणामध्ये जे व्हायचं आता तेच घडलंय. देशाचं मुख्यमंत्रीपद घडत असताना जशा प्रकारे काँग्रेस, उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडी निर्माण झाली, तशा प्रकारे मुंबईमध्ये भाजपला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी विविध राजकीय पक्ष एकत्र येऊ शकतात. हा सगळ्यात मोठा खुलासा मुंबईतून करतोय. आता शिंदे सेनेचे कोणकोणते नगरसेवक उद्धव ठाकरे येणार हे आगामी काळ ठरवेल. मात्र मित्रांनो, सध्या आपणास काय वाटतंय, आपल्या प्रतिक्रिया द्या.